नमस्कार, colourful life with S D art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, गणेश उत्सव येत आहे तरी त्यानिमित्ताने आपण खूप सुंदर, सोपी आणि अगदी झटपट होणारी रांगोळी गणपतीची पाहणार आहोत. तर रांगोळी आहे चार ते दोन सॉरी चार ठिपके आपल्याला दोन लाईनमध्ये चार ते चार याप्रमाणे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही पाहू शकता त्याप्रमाणे मधल्या दोन ठिपक्यांच्या बाजूने असे दोन उभी लाईन मारायची आहे आणि या दोन उभ्या लाईनला जोडून अशी एक अर्धवर्तुळ लाईन आपल्याला जोडायची आहे त्याप्रमाणे. आणि खालती पण आपल्याला अशा दोन क्रॉस लाईन काढायच्या आहेत आणि याच लाईनला जोडून अशा दोन उभ्या लाईन काढायच्या आहेत आणि याच लाईनला जोडून आपल्याला गणपतीची सोंड काढून घ्यायची आहे. खूप छोटी आणि सुंदर आकर्षक रांगोळी आहे. तुम्हाला रांगोळी गणपतीची काढता येत नसेल तर याप्रमाणे तुम्ही नक्कीच ट्राय करा. याप्रमाणे आपल्याला सोंड काढून घ्यायची आहे. आता बाजूचे जे डॉट आहेत त्या डॉटला याप्रमाणे आपण जोडून घेणार आहोत आणि वरच्या साईडला आणि खालच्या साईडला जोडून घ्यायचे आहे आणि आपण हे गणपतीचे कान काढणार आहोत. याप्रमाणे आणि या लाईन आपल्याला याप्रमाणे क्रॉस लाईनमध्ये थोडंसं जोडून घ्यायचं आहे आणि हे आपले गणपती बाप्पाचे सुंदर असे कान तयार झालेले आहेत. आणि आता आपण गणपती बाप्पांचा मुकुट काढून घेऊया. याप्रमाणे आपल्याला लाईन मारून घ्यायची आहे अर्धवर्तुळाकाराप्रमाणे आणि यावरतीच आपल्याला दोन्ही साईडने थोडा क्रॉस लाईन मारून या लाईन एकमेकांना जोडून घ्यायची आहे. आणि याच प्रकारे हाच छोटा साईज याचप्रमाणे छोटा साईज यावरती काढायचा आहे. याप्रमाणे आपण गणपती बाप्पांचं मुकुट काढून घेतलेला आहे. अशा कानामध्ये थोडंसं लाईन मारून घ्यायच्या आणि आता आपण गणपती बाप्पांचे दात काढून घेणार आहोत. एका साईडचा दात हा पूर्ण आणि एका साईडचा थोडा तुटलेला काढायचा आहे. याची वेगळी कहाणी आहे. आता आणि गणपती बाप्पाचा टिकला काढून घेऊया आपण आणि डोळे पण काढून घ्यायचे आहे गणपती बाप्पांचे.
याप्रमाणे आपण डोळे काढून घेतलेले आहेत गणपती बाप्पांचे आणि सोंडामध्ये पण थोडंसं लाईन मारून घ्यायचे आहेत आणि डोळ दोन्ही डोळ्यांमध्ये एक एक आपल्याला मध्यभागी डॉट द्यायचा आहे. आता गणपती बाप्पांना थोडंसं हळदी आणि त्यावरती प्रेस करून कुंकू टाकूया, कपाळावरती लावून घेऊया आपण, म्हणजे खूप आकर्षक वाटेल आणखीन. आणि थोडंसं मी या मुकुटामध्ये पिवळा रंग टाकते आहे. असा मुकुटाला पिवळा रंग देऊन तुम्ही गणपतीला पण रंग देऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. सुरुवातीला रंग द्यायचा आणि नंतर त्यावरती डोळे आणि गणपतीचा टिळक काढायचा, म्हणजे सुंदर वाटते आणखीन. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही देऊ शकता. ही आपली सुंदर अशी गणपतीची रांगोळी तयार झाली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना, तुमच्या फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. Thank you.